नमस्कार. भीष्माचार्यांचा प्राणत्याग हा आज आपला विषय आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ही हरिकथा प्रथम स्कंधातील आहे. सूत सांगतात, सर्व धर्माचे ज्ञान श्रेष्ठ घेण्याकरता कुरुक्षेत्राची यात्रा केली. सुवर्णजडित रथावरून युधिष्ठिरांबरोबर त्यांचे बंधूही आले होते. व्यास ऋषी होते, धौम्य ऋषी होते, ब्राह्मणही होते आणि हे सर्व रथामध्ये बसलेले होते. अर्जुनाबरोबर रथामध्ये श्रीकृष्णसुद्धा बसले होते. हे सगळेजण भीष्म पितामह यांच्या भेटीला निघाले होते. त्यांना खूप आनंद होता होता की आपण भीष्म पितामह यांच्या भेटीला जात आहोत. तेथे पोहोचल्यानंतर पांडवांना भीष्म पितामह स्वर्गातून पडलेल्या देहाप्रमाणे पडून दे देवाप्रमाणे पडून राहिलेले दिसले आणि सगळे जे जमलेले होते त्यांनी भीष्म पितामह यांना नमस्कार केला. त्यांना खूप आनंद झाला की इतक्या वयोवृद्ध व्यक्तीची आपल्याला आज गाठभेट घेता आली, दर्शन घेता आलं, आपल्या जीवनामध्ये आपण कृतकृत्य झालो. भीष्माचार्यांच्या दर्शनाकरता सप्तर्षी, राजर्षी व देवर्षीसुद्धा आले होते. किती मोठं भाग्य असेल त्यांचं. या सर्वांचा पितामह भ भीष्माचार्यांनी सत्कार केला. मनुष्य रूपाने बसलेले, उपस्थित असलेले श्रीकृष्ण व हृदयात विराजमान असणाऱ्या जगदीश्वर श्रीकृष्णाची अंतर्बाह्य अशी पूजा केली. कारण भीष्म पितामह हे श्रीकृष्णावर खूप अत्यंत मनापासून प्रेम करत होते आणि त्यांना वाटत होतं की आपल्याला एकदा तरी श्रीकृष्णाचं दर्शन व्हावं. या हेतूने सतत नेहमी त्यांची मनोभावे प्रार्थना करत की मला तुम्ही एकदा तरी दर्शन द्या. पांडव मोठ्या विनयाने भीष्म पिताजवळ पितामहाजवळ यांच्याजवळ बसले. भीष्म पितामह म्हणतात, ब्राह्मणाच्या व श्रीकृष्णाच्या आश्रयाला असून देखील तुम्हाला कष्ट भोगावे लागले. कुंती मातेने तुमच्यासाठी खूप कष्ट केले, सहन तर केलेच, पण ते कष्टसुद्धा मी बघितलेले आहेत. सर्व संसार काळ भगवंताच्या अधीन आहे. राजा धर्मसूत, भीम, गदाधारी भीम, अर्जुन व श्रीकृष्ण तुमचा मित्र आहे, तरीही त्यांच्यावर विपत्ती आलीच ना.
असं भीष्म पितामहांनी सांगितले. युधिष्ठिर सांगतात, ते म्हणतात की संसारातील ज्या ज्या काही घटना घडतात त्या संपूर्ण ईश्वराच्या अधीन असतात, त्याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही. आणि श्रीकृष्ण भग साक्षात भगवान आहेत, ते सर्वात्मा आहेत, ते सर्वदर्शी आहेत, ते अद्वितीय आहेत, ते अहंकार रहित आहेत आणि ते सर्व भक्तांवर कृपा करतात, हेही सांगितलं त्यांनी. अशी त्या दोघांच्यात चर्चा चाललेली होती. या भगवान श्रीकृष्णाने साक्षात दर्शन युधिष्ठिरांना दिलेलं आहे. युधिष्ठिरांनी पिता भीष्म पितामहांना धर्मासंबंधी अनेक प्रश्न विचारले. त्यांची धर्माबाबत या विषयावर खूप मोठी चर्चा झाली आणि अनेक प्रश्न विचारल्यानंतर सुद्धा भीष्म पि पितामहांनी त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. सगळ्या प्रश्नांची उत्तरं छान समाधानकारक दिली. त्यांना पटेल अशा भाषेत त्यांना सांगितलं की भीष्म पितामहांनी विविध धर्म असू देत, राजधर्म, मोक्षधर्म, स्त्रीधर्म, भागवत धर्म या सर्वांचे वर्णन चर्चा करताना सांगितले. म्हणजे इतका त्यांचा अभ्यास होता. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थाचे वर्णन त्यांनी अगदी सविस्तररित्या करून सांगितले आणि तेही सोप्या भाषे भाषेत सांगितले. धर्माचे निरूपण चालू होते. ह्या सर्व गोष्टी चालू असताना उत्तरायण आले. उत्तरायणा उत्तरायण आल्यानंतर तिथे ते थांबले आणि यावेळेस भगवान श्रीकृष्ण यांनी चतुर्भुज पीतांबरधारी मूर्तीकडे, श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे बघितलं आणि जे काही भीष्म पितामहांचे अशुभ जे काही हे होते थोडेसे कर्म म्हणूयात आपण थोडक्यात, तर ते नष्ट झाले. म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं दर्शन घेतल्यानंतर काय होतो ते त्यांना साक्षात अनुभव आला. आणि जेव्हा भीष्म पितामह शरीर सोडताना म्हणजे त्याग करताना श्रीकृष्णाची स्तुती केली, भगवंताची स्तुती केली आणि अर्जुनाला तू आत्मविद्येचा उपदेश करून त्याच्या अज्ञानाचा नाश केला आणि तुझ्या चरणावर त्याचं प्रेम बसलं, तसं माझंही तुझ्या चरणावर प्रेम आहे आणि मला तुम्ही साक्षात दर्शन द्यायला पाहिजे. आणि तुझ्या म्हणजे भीष्म पितामह म्हणतात की म्हणे तुमच्या दर्शनाने माझे डोळे मात्र तृप्त झाले. असं हे विश्वरूप दर्शन म्हणतो आपण. श्रीकृष्णाने साक्षात दर्शन दिलं त्यांना. सूत सांगतात, पितामह भीष्म यांनी आपली वाणी, मन, दृष्टी यांच्या वृत्तीने श्रीकृष्णांमध्ये स्वतःला लीन करून घेतलं. संपूर्ण जे काही होतं ते लीन करून घेतलं श्रीकृष्णाच्या हृदयामध्ये आणि मग ते अनंतामध्ये लीन झाले.
लीन झाल्यानंतर सर्व ठिकाणी शांतता निर्माण झाली. आकाशातून पुष्पवृष्टी झाली. भीष्म पितामह हे खूप मोठी व्यक्ती होती. श्रीकृष्ण युधिष्ठिर यांना नमस्कार क म्हणजे भीष्म पितामह यांना नमस्कार करून परत ते हस्तिनापुरात आले. हस्तिनापुरात आल्यानंतर त्यांनी गांधारीचे सांत्वन केले, त्यांना समजावून सांगितले, त्यांना धीर दिला. आणि मग त्याच्यानंतर धृतराष्ट्र यांनी भगवंताची अनुमती घेतली. धृ धृतराष्ट्र व भगवंताची अनुमती घेऊन राजा युधिष्ठिर निघाले आणि युधिष्ठिर युधिष्ठिरसुद्धा आपल्या परंपरागत आलेल्या राज्य जो काही राज्यकारभार आहे तो राज्यकारभार पाहू लागले. पुढे तो राज्यकारभार आपल्या त्या युधिष्ठिर राजाला सुरळीतपणे चालवायचा होता. आणि अशा प्रकारे पितामह भीष्म यांचा प्राणत्याग कसा झाला, श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन ते अनंतात विलीन झाले. असे हे भीष्म पितामह खूप मोठे होते. त्यांच्या दर्शनाकरता आलेले सुद्धा मी प्रथम सांगितलं तुम्हाला कोण कोण आले ते. असे हे भीष्म पितामह. आज ही छोटीशी हरिकथा मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. पुढच्या वेळेस आपण वेगळा विषय घेऊयात. आज मी इथे माझ्या वाणीला विराम देते. नमस्कार ते नमस्कार करते.